आहारामध्ये असे पदार्थांचा समावेश करा की ज्या पदार्थांचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे व ग्लायसेमिक लोड कमी आहे. तुम्ही फळ घ्या, परंतु अख्खं फळ खावा, ज्यूस घ्यायचा नाही. ज्यूस पिला तर ज्यूसने रक्तातील साखरेचे प्रमाण पटकन वाढतं. दुसरं म्हणजे हिरवे पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्यांनी तुम्हाला प्रोटीन भरपूर मिळतं, त्यामुळे रक्तातील साखरेचं प्रमाण संतुलित राहण्यास मदत होते. तिसरी गोष्ट म्हणजे फायबरयुक्त पालेभाज्या, म्हणजे जसं वांगे, गाजर, फ्लावर, टोमॅटो, काकडी अशा अन्नपदार्थाचाही तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता. काही ड्रायफ्रुट्स आहेत, अक्रोड आहे, बदाम आहे, शेंगदाणे आहे, काजू आहे, याचं सेवन प्रमाणात करा, अतिप्रमाणात करू नका, कारण का याच्यामध्ये लिपिड कंटेंट आहे, त्याच्यामुळे प्रमाणात तुम्ही याचं सेवन करू शकता. आणि मांसाहार पण तुम्ही घेऊ शकता, जसं सी फूड आहे, अंडी आहे, तर त्याचंही.